सत्तर, एकशे साठ, दीडशे.
दीडशे.
एकदम सेंट सेंट.
सेंट व्हेरायटी ना? आणि मस्त आहे हं, वजन पण नाही पण. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
ननाशी ननाशी.
दिंडोरीचे.
दिंडोरी.
धन्यवाद दादा.
कोणचं वाता?
रिवर्स मार्केट माऊली. चारशे चारशे रुपये कॅरेट. भेंडी दहा किलो भरती चारशे. सुपर माल आहे हा. तीनशे रुपये कॅरेट. तीनशे रुपये कॅरेट. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा दोन नंबर माल झालेला आहे. साडेसहाशे रुपये कॅरेट, फायनल भाव सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो सहाशे रुपये कॅरेट. सातशे अठ्ठावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. सातशे अठ्ठावन्न रुपये कॅरेट दोडका. आठशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एट सिक्स आठशे सहासष्ट पडला. बघू काय लिहितात. आठशे सहासष्ट पडतो तर तेरा हजार लिहिले तुम्ही. सहाशे चौसष्ट रुपये कॅरेट, सिक्स सिक्स फोर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे सहाशे चौसष्ट रुपये कॅरेट, सिक्स सिक्स फोर, सहाशे चौसष्ट रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी हो? हो, मेघना आहे का? मेघना आहे का अर्जुन आहे? व्हेरायटी कोणती आहे नाही माहीत. मेघना कमी झालं बरं का मार्केट, कमी झाले भाव सहाशे चौसष्ट. चला, आपलं कसं काय कमी केलं?
हा हा ना, बोलायला नव्हतं ना तुम्ही.
कमी केलं असं आहे का? कोणती मेघना का अर्जुन?
अर्जुन.
सहाशे ऐंशी. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
हिंगणवाडा.
तालुका जिल्हा नाशिक.
हम्म.
सातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे सातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे. अहो कोणती व्हेरायटी पण आहे? अर्जुन. रिवर्स झालं मार्केट थोडं, रिवर्स मार्केट कमी झालं. धन्यवाद दादा.
सहाशे ऐंशी, हे सातशे एकोणतीस. कोणती मेघना आहे ना? सातशे उनतीस, सातशे एकोणतीस मेघना व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. सातशे एकोणतीस रुपये कॅरेट. कुठले माऊली? गाव कोणतं आपलं? गाव?
जालखेड, दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तालुका? धन्यवाद. एकशे पंच्याण्णव रुपये कॅरेट, वन नाईन फाईव्ह अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. बारटोक वांगे वन नाईन फाईव्ह, एकशे पंच्याण्णव रुपये कॅरेट. भरता वांगे पाचशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. पाचशे तीस रुपये कॅरेट. लेबल घ्या. दोनशे सत्याऐंशी रुपये कॅरेट, टू एट सेवन अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दोनशे सत्याऐंशी रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे सत्याऐंशी रुपये कॅरेट. चारशे सात रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. लांबडी वांगे फोर झिरो सेवन, चारशे सात रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे. चारशे सात रुपये कॅरेट. काय भाव गेली सांगा हो सेठ?
एकशे वीस रुपये गेली.
सुपर माल
वरकड्याचा माल आहे, माऊली नर्सरी
सागर होती नाही?
सागरवाले.
आता काय भाव वाढायची वाट पाहायची का काय?
पाहू राहिले.
चला जाऊ द्या. दोनशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. टू वन झिरो, दोनशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. दोनशे त्र्याहत्तर रुपये कॅरेट माल पाहू शकतो मित्रांनो.
होईल बाजार का?
टू सेवन थ्री, दोनशे त्र्याहत्तर रुपये कॅरेट.
ठीक आहे, ये पाहुणे येऊ राहिले.
कोणती व्हेरायटी हो दादा?
सागर.
सागर आहे ना?
हा.
ही जरा मोठी झाली. लेबल हे तर आर्यन आहे ना?
हा.
साडेतीनशे रुपये कॅरेट आर्यन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. साडेतीनशे रुपये कॅरेट.
हा का? लय फरक पडला.
हा ना, डायरेक्ट अर्धाच भाव झाला. कुठले गाव कोणतं आपलं?
जालखेड.
दिंडोरीच्या. चारशे तेवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चारशे तेवीस रुपये कॅरेट कारले अशा प्रकारचा माल झालेला आहे. फोर टू थ्री, चारशे तेवीस रुपये कॅरेट.
हे तर रुशन आहे ना हो? चारशे ऐंशी गेलं फक्त. रिवर्स झालं मार्केट का थोडं. चला, चारशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले एकशे चौवेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन फोर फोर एकशे चौवेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी दोनशे एक्क्याऐंशी रुपये टू एट वन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी ही दोनशे एक्क्याऐंशी गेली, दोनशे एक्क्याऐंशी. चला चांगली गेली. ही निर्मलच आहे का? निर्मल आहे. चला धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
नडगदरी पेठ.
तालुका? तीनशे बासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. थ्री सिक्स टू तीनशे
एक नंबर
तीनशे बासष्ट पडली.
तीनशे बासष्ट रुपये.
हां, एक नंबर माल,
एक नंबर माल आहे, मॉल जोगा आहे, एकच नंबर माल आहे, साईज एकच नंबर आहे, सरला सारखी आहे.
एक्सपोर्ट डायरेक्ट मुंबई. घ्या चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. चारशे रुपये कॅरेट.
तेवीसशे दोन पाच रुपये चोवीसशे चोवीसशे अकरा चोवीसशे चोवीसशे पन्नास पंचवीसशे दोन पाच रुपये सव्वीसशे
कोणती व्हेरायटी हो? निर्मल.
निर्मल अठ्ठेचाळीस.
सत्तावीसशे दोन सत्तावीसशे पाच सत्तावीसशे पन्नास एकोणतीसशे तीन हजार दोन
ओके, पाहू द्या माल तर पाहू द्या. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
एकतीसशे दोन पाच रुपये एकतीसशे दहा पंधरा बत्तीसशे दोन पाच बत्तीसशे पन्नास तेहतीसशे दोन.
चारशे.